बडनेरा येथे पत्रकार भवनांची मागणी. आमदार रवी राणा यांनी बडनेरा येथे पत्रकारांना पत्रकार भवन देण्याची घोषणा केली. बडनेरा शहरातील पत्रकारांनी युनायटेड जर्नलिस्ट असोसिएशनची स्थापना केली आणि एकता दाखवून बडनेरा शहरात पत्रकार भवन बांधण्याचा बहुमताने निर्णय घेतला. बडनेरा शहर हे अमरावती शहराचे मुख्य उपनगर आहे आणि त्यांची लोकसंख्या सुमारे दोन लाख आहे. इतकेच नाही तर बडनेरच्या आसपासच्या ग्रामीण भागातील पीडित आणि पीडित लोकांना त्यांचे आवाज सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी पत्रकार परिषद घेण्यासाठी बडनेरा येथे पत्रकार भवन असणे आवश्यक आहे. त्यासाठी आमदार रवी राणा यांच्याकडे पत्रकारांनी पत्रकार भवनांसाठी मागणी केली. आमदार रवी राणा यांनी बडनेरा येथे पत्रकारांना पत्रकार भवन देण्याची घोषणा केली.
अधिकारी सगळ्यांची मागणी आहे की बडनेरा नवीन वस्तीमध्ये पत्रकार भवन झालं पाहिजे आणि पत्रकार भवन हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि त्या स्तंभाला मजबूत करण्यासाठी लोकशाही पद्धतीनं इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया आणि सोशल मीडियासाठी पंधरा लाख रुपयाचं पत्रकार भवन हे मी माझ्या निधीमधून देणार आहे. त्या संदर्भात सगळे पत्रकार या ठिकाणी एकत्र आले, सगळ्यांनी मला निवेदन दिलं, मागणी केली आणि त्या मागणीला आजच्या आज मी मंजुरात देत आहे की पंधरा लाख रुपयाचं पत्रकार भवन नवी वस्ती बडनेराला आपण स्थापन करू.